नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुकीत आम्ही सत्तेसाठी नाही तर लोकांची कामे करण्यासाठी मते मागत आहोत. आजचे राज्यकर्ते मात्र पैशाचा गैरवापर करून माणसे विकत घेतात आणि सत्ता मिळवतात. निवडणुकीनंतर फडणवीसांच्या हातात सत्ता जाऊ द्यायची नाही, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, असे प्रतिपादन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केले आहे. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार रोहित पाटील यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची सभा तासगाव येथे नुकतंच पार पडली. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड, सुमनताई पाटील, महाकाली साखर कारखान्याच्या अध्यक्ष अनिता सगरे, श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर, अविनाश पाटील, महेश खराडे, विश्वास पाटील, स्मिता पाटील, सुरेश पाटील, जयसिंगराव शेंडगे, युवराज पाटील, सतीश पवार, रवींद्र पाटील, शंकर पाटील, अक्षय पाटील आदी उपस्थित होते. दरम्यान विधानसभा निवडणुकीत राज्याच्या कानाकोपऱ्यातील लोकांना रोहित पाटील निवडून यावेत असे वाटत आहे. रोहितला पुढची 50 वर्षे राजकीय भविष्य आहे. त्याला तरुण पिढी एकटे पडू देणार नाही. या निवडणुकीत रोहित पाटीलला इतक्या विक्रमी मताधिक्याने निवडून द्या की संपूर्ण राज्यभर विजयाची चर्चा झाली पाहिजे. रोहितसोबत खानापूर आटपाडीमधून वैभव पाटील यांना निवडून द्यावे असे आवाहन पवार यांनी केले आहे. दरम्यान ते म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेनुसार सत्ता मिळवण्यासाठी 274 खासदारांची गरज आहे. परंतु मोदी व शहा यांनी मात्र लोकसभेला 400 पारचा नारा दिला आहे. हे बहुमत घटना बदलण्यासाठी आवश्यक आहे. यावरूनच त्यांच्या मनात काहीतरी वेगळा विषय असावा ही बाब ओळखून देशातील सर्व भाजप विरोधकांनी एकत्र येऊन आम्ही त्यांना रोखले. देशाची सत्ता भाजपची आहे, परंतु घटना बदलण्याचे बहुमत व ताकद त्यांच्याकडे आता राहिली नाही, असेही पवार यांनी यावेळी सांगितले आहे. दरम्यान महिलांना महिन्याला 1500 रुपये द्यायला आमची काहीच हरकत नाही, पण तिची सुरक्षा सर्वात महत्त्वाची आहे. 2 वर्षात 67,381 महिलांवर अत्याचार झालेले आहेत. दर 5 तासाला एका महिलेवर अत्याचार होत आहे. तसेच हजारो महिला गायब झालेल्या आहेत. ही चिंतेची बाब आहे, असेही शरद पवार यावेळी म्हणाले आहेत. एवढंच नाही तर तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात आपला विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. गेल्या 10 वर्षाच्या खडतर प्रवासात निष्ठावंत शिलेदार व सर्वसामान्य जनतेनेच मला आणि आमच्या कुटुंबाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले आहे. मतदारसंघात 850 कोटी रुपयांचा निधी आणला. टेंभू आरफळ म्हैसाळ योजनेतून शेतीला पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला रक्त सांडावं लागलं तरी चालेल, पण येत्या 24 तारखेपासून विरोधकांची गुंडगिरी मी मोडून काढणार. संजय काकांनी त्यांच्या सत्तेच्या काळातील कर्तृत्व सांगण्यासाठी एका स्टेजवर माझ्या समोर यावे. फार तर स्टेजची व्यवस्था मी करतो. मला एकटं पाडण्यासाठी सगळे विरोधक ज्या ज्यावेळी एकवटतात तेव्हा छातीचा कोट करून जनता आमच्यासोबत उभी राहते, असा विश्वास रोहित पाटील यांनी व्यक्त केला आहे. एवढंच नाही तर राज्यात वसंतदादा व शरद पवारांना मानणाऱ्या लोकांच्या पाठीशी नेहमीच RR आबा उभे राहिले. सत्तेशिवाय संजय पाटील यांना जमत नाही, म्हणून त्यांनी पक्ष बदलून उमेदवारी घेतली. सत्तेसाठी स्वतःच्या मुलाला थांबवून उभे राहिले. संजय काका यांना आता ग्रामपंचायत निवडणूक लढवावी लागेल, अशी टीका विशाल पाटील यांनी यावेळी केली आहे.